शिरपत, काय चाललंय?
हं? ते तांबटे भरीत
अं, झाले नाही का आणखीन भरून?
होते ना, होते ना, आताच ते मी लावायला बसलो.
आता हा एवढा ढीग पडलेला दिसतो इथं, हा व्हायचा कधी तुझ्याकडून? इतकं हळूहळू करशील कधी व्हा- होणार आहे ते?
होईन ना, होईन ना. मी गाडी आपण एक तांबूट खाली ठेवून आणि बस.
हो का? बरं मी काय म्हणते, तुला इथं मालकीन आलीये, मी बोलते तुझ्याशी आणि तू कामातच गुंतलेला आहे, म्हणजे तुला माझी काही भीती वगैरे नाहीये का?
काय? मग हे काय काम करतो ना मग मालकीने पुढे कसं काय वर तोंड करून बोलणार?
अं, बरं ठीक आहे, जाऊ दे, मीच बसते मग तुझ्या बाजूला. आता काय, अं, थोडा वेळ काम बंद कर ना, मला तुझ्याशी बोलायचं होतं.
बस ना. काय?
मी काय म्हणते ऐक ना, माझं ना अं, एक अर्जंट काम होतं तुझ्याकडे.
हं. काय?
करशील ना पण ऐकशील ना?
असलं वासारखं तर करीन, नसलं वासारखं तर कसं काय करीन?
अं, ऐक ना, आता तुला तर चांगलंच माहिती आहे की माझे काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आहे की नाही?
हं. हं.
अं, आता एक महिन्यापासून मी एकटीच आहे घरामध्ये, माहिती आहे की नाही तुला?
हा माहिती आहे ना. हं.
तर मग माझे काय प्रॉब्लेम आहे काय नाही तुला पण थोडेफार समजत असतील, पण एक मेन गोष्ट तुला अं, नसेल समजली, त्याच्यामुळे म्हटलं चल तुला शेअर करूया म्हणून मी तुझ्यापर्यंत आले होते.
हं.
आणि मी बऱ्याच दिवसापासून विचार करते की अं, ही गोष्ट ना तुला बोलावं करावं, पण मग आज अं, एकदम ठाम ठेवून विचार करून आली मी तुझ्याकडे. तर ऐक ना, मी काय म्हणते, तसं पण आता एक महिना झाला माझा नवरा नाही आहे माझ्याजवळ, तो जाऊन बसलेला आहे, आता आणखीन कधी येईल ना तो नाही सांगता येत, त्यामुळे मी ऐक तू, ऐक ना, ऐक ना.
काय? हा. नाही, अं, मला मला जाताना म्हणला म्हणा आता मी डायरेक्ट सहा महिने देणार आहे.
सहा महिने असं सांगून गेले तुला जाताना?
हं, हं, हं.
मला का नाही सांगितलं मग त्यांनी?
मला म्हणा शिरपत स- सगळं घरचं आवरून घे जाय, मी आता लवकर येणार नाही म्हणून.
अच्छा, मग तर अं, चांगलीच गोष्ट आहे.
हं.
तर मी काय म्हणते ऐक ना, अं, तसं पण आता एक महिना झालाय त्यांना जाऊन आणि मी स्वतःला नाही रे आवरू शकत.
काय?
हं?
मग जायचं तुम्ही देणार का?
कोणाकडे?
त्या नवऱ्याकडे नाही आवरू शकत.
अरे बाबा, मी त्याच्याकडे जाऊ शकत नाही, हा तरी प्रॉब्लेम आहे ना.
का बरं?
नाही जाऊ शकत आता, तू तुला शेअर नाही करणार मी, पण मग अं, आता एक महिना झालाय मी स्वतःला नाही सांभाळू शकत, तर मी काय म्हणते, अं, तू घे ना सांभाळून मला.
हे काय काम करतो सांभाळून घेतोच आहे ना मग आता कुठं.
अरे बाबा, हे तर काम करतोच आहे तू, ह्यासाठी ना खूप म्हणजे मी खुश आहे तुझ्यासाठी.
हं. मालकीन बाई तुम्ही ना घराच्या बाहेर सुद्धा येऊ नका, मी सगळं हँडल करून घेतो बाहेरच्या बाहेर इकडं.
शिरपत, मला माहिती आहे तू सगळं सांभाळून घेतोस, पण मी काय म्हणते, हे सगळं कामं सांभाळता सांभाळता तू मला पण सांभाळणार, हे बोलते मी तुला, कळतंय का?
हं? हं. हं. अं, क- नाही सांभाळेल मग आहेच ना तुम्ही. मी आता मग तुम्ही माहिती घरात झोपत ना, मी काय करतो माहिती का, सारखं जागसू झोपवतो, कारण मालकीन बाई एकटीच आहे, जीव लावून तिने मला सांगितलं तुझ्या मागं पुढं ध्यान ठेवायचं, मी ध्यान ठेवून राहतो ना, सांभाळणार तुला.
शिरपत ऐक ना, मला माहिती आहे तू खूप भोळा आहेस, पण इतका पण भोळा नको बनूस.
हं? हां.
मी तुला काय बोलते तुला कळतंय ना? थोडं समजून घे ना मला. मी मला सांभाळ असं बोलते मी, मला थोडं सांभाळून घे ना. समजतंय का तुला मी काय बोलते?
हं, नाही मला नाही कळालं.
अरे माझा नवरा एक महिन्यापासून माझ्या जवळ नाहीये, मला सांभाळून घे ना शिरपत.
हं, मग स- स- सांभाळतो रे मी, मग मी कुठून नाही म्हणलो तुला.
हं, म्हणजे तुला समजत नाही का मी काय बोलते?
नाही, मला काय कळून नाही राहिले काय. हा.
बरं ऐक ना, माझा नवरा एक महिन्यापासून माझ्या जवळ नाही आणि तू म्हणालास की आणखीन पाच सहा महिने येणार नाही, तर मग मी एवढे दिवस नाही राहू शकत त्याशिवाय.
हं. हा. मग जाय माहेर निघून.
मी काय बोलतेय, त्याशिवाय एका बायकोला एका नवऱ्यापासून काय हवं असतं शिरपत?
मग हम्म, सुख, जेवण खावणं सुख, जेवण खावान सुख लागत सुख.
ऐक ना, तू थोडंसं बरोबर ओळखलंयस, पण जेवणा खावण्याचं सुख नाही रे बाबा.
<laughs> मग
मला अ, थोडं वेग.
हा हा, गप्पा करायचं, गप्पा करायचं सुख, गप्पा करायचं सुख, गप्पा गप्प.
शिरपत ऐक ना, आता ना खूप व्हायला लागले असं वाटतंय मला.
हं.
उठ उठ ना दोन मिनिट, तुझ्याकडे काम आहे.
कुठं कुठं नाही नाही मला मला सांगा ना काय.
अरे उठ तर तू, बाकीचे काम होतात दिवसभरात होतात, तू उठ ना.
अहो हं, तो म- मालक येईल ना मालक.
उठ उठ उठ. हा अ, ये ये, काय मालक आणि मालक, मालकाचं काही नको बोलू तू मला, तू तर बोललेला आहे, मालक बिलक काही येत नाही. तर ऐक ना, हे काम नंतर कर.
क- हं, हं,
मला ना माझ्या नवऱ्यानं ना सुख दिले इथं होता तेव्हा, पण आता एका महिन्यापासून तर मला भेटलंच नाही.
हं. हा बरोबर.
तर मग तू म्हणालास की पाच सहा महिने येणार नाही आणखी तू, मग मी पाच सहा महिने कोणाकडे बघू?
हं,
मला तू देशील का सुख?
हं, हं, सुख अं, कसं मलाच काय कळना कसं सुख द्यायचं ते असं
हं? काय मी सांगल तसं कर फक्त, मी सांगल तसं.
कसं. हा, सांग ना सांग ना सांग ना.
मग चल ना दोन मिनिट माझ्यासोबत बाजूला.
बाजू ये ये बोला बोला ना बोला ना.
नाही नाही, इथे शिरपत इथे नाही बोलू शकत.
दोन्ही कामं चालतील. नाही मालकी माहिती तुम्ही सोक्ष मोक्ष तोंड बोला काय आहे.
अरे बाबा इथे नाही बोलू शकत, इथे ना तुझ्यासोबत पण कामगार आहेत आपल्या शेतामध्ये काम करणार, त्याच्यामुळे थोडंसं साईडला चल, मी बोलते ना तुझ्याशी.
हं, आणि पण इकडे बोलू घ्या ना मग मग जाऊ आपण इकडे बोला ना.
तू चल, तुझ्यासोबत ना प्रेमाने बोललेलं तरी तुला कळत नाही.
हो मालकीन बाई, इकडे कुठं चालला तुम्ही?
तू चल ना, तुला काहीतरी सांगायचंय बाबा, बोलायचंय मला तुझ्याशी. चल चल चल.
मग या अडचणीमध्ये
अहो, अडचणीतच जावं लागतं सगळ्या गोष्टी बोलायचं म्हटल्यावर. थांब,
हं, बोला बरं काय बोला मालकी बाई. म- मालक आला तर तुम्हाला का तो म्हणे बस जायवर ठेवलं.
ऐक ना, ऐक ना शिरपत, मी काय म्हणते, तुला तर चांगलंच माहिती आहे की माझा नवरा आता नाही आहे आणि पाच सहा महिने येणार नाही.
का? हं, हं,
तर अं, तुझं म्हणजे तू पण खुश होशील आणि अं, मला पण तू खुश करत जा. हं? तसं पण अं, तुला बघणारं कोण नाही आणि मलाही बघणारं कोण नाही.
हं, आ- हं.
हां,
मालकी बाई तुमच्या पोटातलं दुःख सांगा मला खरं खरं काय नक्की.
अरे मी काय म्हणते, माझ्या पोटातलंच दुःख सांगते मी तुला, एवढ्या अडचणीत आणून तुला मी बोलते म्हणजे तुला समजत नाही आणखीन पण तुला कळालं नाही का मला काय पाहिजे?
नाही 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 नाही.
मला सुख पाहिजे रे तुझ्या तुझ्याकडून.
कसलं? नाही नाही मालकीन बाई, हे शक्य नाही होणार, माकू शक्य नाही, शक्य नाही होणार.
एक मिनिट ऐक ना शिरपत, शिरपत आवाज आवाज नको करू ना.
मी ये इम- इमान इमानदार नोकर आहे मी.
हम्म.
मी इमानीनं ज- जगतो, इमानीनं वागवतो.
ऐक ना, इमानदारीने जगतोस ना, इमानदारीने आमच्याकडे काम करतो ना, मग इमानदारीने तुझ्या मालकीनला पण खुश कर ना तू.
हं. हं, हं. मग हं?
तुला कळतंय का, तुला कळतंय का तुझी मालकीन एकटीच आहे सध्याला.
काय हाय, पण तो अन्याय होतो, अन्याय होतो माझ्याकडून, अन्याय अन्याय होतो असं समजायचे.
कोणा कोणावर अन्याय कर, कोणावर?
हो, तू ज्याचं खावा मग त्या ज्याचं जिडं खाला तिडंच वरतंगडी केली अशी नको.
ऐक ना ऐक ना ऐक ना, जाऊ दे ना ते सगळं सोड, पण मला खुश कर ना शिरपत. माझा ना आज खूप इच्छा आणि खूप मूड होतोय, प्लीज मला खुश कर ना शिरपत.
अं, मालकीन बाई, तुमचा काय डाव तर नाही माझं?
शिरपत, माझं तुझ्यावर काही डाव नाहीये, मी तुला कामावून काढणार नाही, काहीच नाही करणार तुला, उलट ना मी पगार वाढवून देणार आहे. हं?
हा का?
चालेल ना?
तर एकदाच बघ, एकदाच फक्त.
हां, ते अं, एकदा तू मला खुश केलास ना, त्याच्यानंतर एकदाच नाही, पाच सहा महिने तूच होऊन येशील माझ्याकडे.
हं. हं.
हं?
हाय, पण मी लई माझ्या काळजाचं काळजाचं पाणी पाणी झालं.
बरं चल ना, टाइम टाइम नको करू, ऐक ना, टाइम नको करू, शेतातले लोक परत तुला शोधत फिरतील की हा शिरपत कुठे गेला म्हणून. चल ना पटकन उरकून घेऊ, चल ना.
चाल बाबा बाबा बाबा. नका हो मालकीन बाई, हो तुम्ही लय अन्याय करू राहिला माझं कायचं काही. हो मालकीन बस ना, हो बस ना, तुमचं हौसच व्हाय ना काय एवढी. हो मॅडम, मरायची पळी आली मला.
अरे बाबा बरं ठीक आहे, चल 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 उठ.
हं? आता बस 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 मॅडम बस.
हो झालं झालं, चल उठ.
मी पळून जाईन बघ मॅडम बाहेर, चला बस झालं.
नको जाऊ रे बाबा पळून, चल.
मॅडम कोण कोणाला सांगू नका प्लीज बघा, नाही तर मला कामावरून काढते, माई उचले का काढून टाकते सगळे.
हम्म, बोल.
सुनबाई कुठे गेलती?
अहो काय नाही, ते थोडस शेतामध्ये मक्का बघायला गेले होते.
असे एका मागे एक असा अवतार झाला कसा हा?
आता तुम्हाला तर माहितीच आहे ना, मक्कामध्ये गेल्यावर हाल खराब होतात.
अरे हाल खराब होतात म्हणजे हाल खराब करून घ्यायची गरज काय?
अहो तसं काही नाहीये, ते म- कसं आता थोडस म्हणलं जाऊन आतमध्ये बघू,
हा
मालक मालक, तिकडे ना एक जणाची बकरी गेली ती मध्ये, बकरी गाव सुद्धा बकरी बकरी गेली होती माका मध्ये बकरी.
काय बकरी?
हम्म, ती ना सापडत नव्हती, ती ना लय माका खाली मध्ये.
आणि
आणि त्याच्यामुळे मग मी पण म्हणलं मध्ये हलतंय काय बघावं म्हणून मग मी गेले होते माग, मग म्हणून ही अवस्था झाली. आता काय सांगू तुम्हाला.
असं का?
मी मालकीन बाई बी सुटली त्या म्हणा तर शेबरीचे का काय, पण ती बकरी होती, मग गेली हाणून ती.
हा ते आतमध्ये हा
आणि हे गुडघे कसे काय माखले हे?
कंच अहो पडलो त्याच्या वल्ल्यामध्ये, पडलो पडलो वल्ल्यात.
हा
पडला तो मध्ये जाऊन.
हम्म.
बर, आता एक करावं लागल बर का सुनबाई, आता तुला आहे ना तिकडे नेऊन घालावं लागेल पोराकडे, तुला इथं ठेवून चालणार नाही.
हा का बरं असं, म्हणजे अचानक काय झालं तुम्हाला, असं का बोलताय?
अचानक काय झालं म्हणजे मला भूत नाही लागलं.
मग काय झालं?
हा ही मक्का मोडली किती पाहिली?
अहो तुम्हाला तेच तर सांगतेय ना.
हा
अ, काय शिरपत बरोबर आहे ना, मध्ये शेळी गेली होती ना?
शेळी जणत होती म्हणजे शेळी जणत होती मग.
हा
शेळी नव्हती जणत, इसून कणत होती.
हा नाही हो.
आणि काय मी प्रत्यक्षात माझ्या सख्या डोळ्यांनी पाहिले.
हा.
आणि तू हरामखोर जिडं खातो तिडं तंगडीवर करतो ना, तू चालतो कामावरून चालतो. आणि तुला बी ना तुला पाठवून देतो तू तिकडं.
अहो पण मग अहो क- काय बोलताय तुम्ही हे असं? मी काय केलेलं नाहीये तसं.
म्हणजे मी बोलायला दूध पितो का? का रे गालपांड्या, का का कांडावला आता? हा चल चालता हो, आम- आम्हाला गड्याची गरज नाहीये.
पैसे पैसे
काय पैसे? तुला पैसे लागायचे का? अरे इकडे
अहो ऐका ना, सोडा ना त्याला, त्याने काही नाही केलं.
तुला तुला पैसे लागायचे पैसे.
अहो सोडा तुम्ही.
हं? अपराध करतो ना पैसे मागत. होय इकडं चल चालता होय, बि- बिगर पैशाचा एक रुपया मिळणार नाही. जय ना,
हो मालक, मी काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं. हा
मालकीन बाई, ये मला हे बरं वाटत नाही असं.
हा अरे कुठे काय झालंय पण?
हम्म.
काही झालं नाही.
मग
हा तू मजुरांकडून पोरं काढायचा विचारत आहे का?
अ, काय बोलताय तुम्ही हे असं?
चल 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 तुला पाठव.
अहो पण
एक चल चालता होय तू आधी चालता होय इथून.
हो मालकीन बाई, ओ ओ,
होय
हा, ब- अहो मामा ऐका ना तुम्ही, असं काहीच नाही झालेलं आहे.
माझी चूकच नाही.
त्याला राहू द्या कामावर, कशाला मारून हकलपट्टी करताय त्याची?
तुझ्या काय बापाचं जातंय?
हो माझी काय चूक नाही. मालकीन बाईनं मला बलदाट नेलं होतं.
तुला कामावर ठेवता येणार नाही.
मा हो हो मला बलदाटी नेलं तिनं मधी.
तू तू पहिला हाकल मग. कशाला?
मी जात नव्हतो, तिला विचारा.
कशाला ब- काय बोलतोयस तू हे असं शिरपत?
मी खरं बोलणार माणूस आहे मी तरी.
अरे पण मध्ये शेळी गेलती म्हणून गेलेलो ना आपण.
अरे कुठे आहे मग ती शेळी?
शेळी बिळी नव्हतो, आम्हीच होतो.
मग तुम्ही काय करत होते?
हा
हा
मी- मालकीन बाईनं मला आहे ना, ती म्हणा एक महिना झाला माझा नवरा गेलाय, मला दम असले का ना.
हा हं.
मग अं, मी नाही नाही
तू खोटं बोलत होती ना तू?
अहो नाही म- मामा ऐका ना, तसं काहीच नाही, तो खोटं बोलतोय आता त्याच्या अंगलट आलाय म्हणून.
तू कोण? तू कसा खो खोटं बोलेल?
मी नाहीच म्हणत होतो, नाहीच म्हणत होतो.
हा
अरे ब- शिरपत तू काय खोटं बोलतोय एवढा? हा मी थोडी तुला बळजबरी कुठं घेऊन गेलते मामा, सोडा ना.
हे बघ, हा गुन्हागार, हा गुन्हा तुझा आहे ना, तुला कसं सोडू?
अहो पण मामा मी काहीच नाही केलं, तू खोटं बोलतोय सरासर.
तो खरं बोलला. आता त्याला नाही का, त्याला कामावर ठेवतो आणि तुला उचलून तुला तुझ्या नवऱ्याकडे पाठवून देतो.
अहो पण ऐका ना.
चल तू माझ्याशी खोटं बोलते कारण मला समजत नाही का?
हो हे घेऊ का भरून तांबाटे?
अहो मामा मी
मी का जाऊ घरी येऊ?
भरून घे.
आता काय वायता का आला भोकानी या
अहो पण
तुला तुला रवाना करतो आता पोराला आजच्या आज
मालकी.
अहो.
बोलून घेतो.
बरं झालं मालकाला खरं खरं सांगितलं, नाही तर मालकानं ना बोचवलात मारू काढून दिलं तर मालक चांगला आहे बिचारा, मला टायमाला पैसे देतो, नाडाआडीला उचल देतो. या मालकींना काय माबूती तिला अवसारी तिला कुठे मीच पडलो तर बरं काय तर भाऊ आता खरी गोष्ट राहिल्या नाही. असं वाटतं गरिबांना जागाव का माराव, इकडं पावत ये रे इकडं पावत आड कठीण झाले आता दुनियामध्ये. आपण ते ना का नाही त्यांना बायको घेऊन जायचं सांग, हिचा घरी जमले का ना, अन तो काय त्याचं इकडं काय लपडं बिपडं का काय, तो हिला नेतच नाही. मग काय बात आहे काय माहिती, आला तो हिच्या कसं हिचा पाहतच नाही. तर आता आहे ना तांबाटे बरे झाले, अं, पाणी लावून देतो तिकडं मिरच्या आणि जातो जेवायला घरी. भूक लागली पोटाला.
ह्या माणसानं तर इतकं तंग करून सोडलंय ना, आता बाबांना सगळं सांगितलंय, बरोबर लाईनवर आणतंय बाबा माझं. पण बाबाला तर किती वेळापासून फोन करून बसली मी बोलून, काय माहिती केव्हापासून येत आहे. वाट बघून बघून इथं थकायचे काम.
का ग बाई, फोन केलता मला?
हो बाबा या ना, बसा ना.
हां बसतो.
एवढा टाइम कसं काय लागला तुम्हाला यायला?
अरे बाबा गाड्या भेटत का?
हम्म.
हां, बसनं आलो मी, मला फुकट बस आहे आता.
फुकट बस आहे, मग एवढा वेळ का लावला तुम्ही यायला?
मग बस आली तर मी येईल ना.
बरं बाबा ते सगळं सोडा, ऐका ना, मी ना खरंच इतकी तंग आली आहे ना ह्या घरामध्ये, खूप तंग आली आहे मी.
हां हं. का बरं?
अहो तुमचा जावाई नाही का एक नंबरचा, आता काय सांगू तुम्हाला, इतका लफंगा आहे ना, नुसता अहो चिपकूनच राहण्याचा प्रयत्न करतो, नुसता चिपकून.
हां
मला एक सांगा, दिवस आणि रात्र दोन टाइमचं ठीक आहे बाबा, पण अहो प्रत्येक वेळेला तेच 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 का?
हां येऊ
प्रत्येक वेळा म्हणजे एक मिनिट सुद्धा सोडत नाही तो माणूस मला, इतकं तंग करून सोडलंय ना बघा. खरंच मला नाही नाही राहावं वाटत त्या माणसाजवळ बघा.
असं थोडं चालतं का बाई? नांदली किंवा मेली ऐकावा.
अहो पण मला एक सांगा, नांदायला ठीक आहे ना, मी नांदतीये ना, मी कुठं म्हणते मला नांदायचं नाहीये, पण हा माणूस एक मिनिट सुद्धा सोडत नाही.
हं. आणि मग
मला एक सांगा, आता तुम्ही बाप आहे माझा, तुम्हाला काही सांगायला हरकत नाहीये, लाज लज्जा काही नाही याच्यामध्ये, पण हा जावाई तुमचा इतका निर्लज्ज माणूस आहे ना, त्याला फक्त त्या गोष्टीशिवाय दुसरं काहीच सुचत नाही आणि दिसत सुद्धा नाही.
हो हो हो, काही नाही काही नाही. हां
म्हणजे मी काही त्याला तुम्ही एक मशीन म्हणून दिली का तुम्ही लग्न करून त्यासोबत?
नाही नाही, मशीन म्हणून नाही नाही.
नाही ना? मग वाटेला तुम्ही जाणार त्याला, मला काही माहित नाही.
आता कुठं असेल जावाई?
गेला ना शेतामध्ये,
चल बरं जाऊ आपण तिकडं शेतावर.
शेतामध्येच जायचं का?
हां
ठीक आहे चालते, चला मग.
चल.
बघा तुम्हीच काय करायचं ते, तोड काढा.
हां बघतो आता, कारण कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर आहे ना, मला बघू दे.
हा चला चला हळूहळू थोडं, असेल तर शेतामध्ये कुठे जाणार आहे.
हां हळूहळू चालतं.
कधी आले मामा, कधी आले?
का हो जावई, तुमची कंप्लेंट आहे माझ्याकडं.
<laughs> कंप्लेंट जसे काम करतो म्हणून.
हम्म
नाही नाही, पुरीनं फोन केलता.
हा नाही, मी माझ फोन फोन आलता ना.
हा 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 पण मग कमीत कमी माणसासारखं राहावा.
मग मी काय आता मामा, तुम्ही यात्रा रिकामी हाती आले, रिकामी हाती नव्हतं यायला लागत.
हा मग
काजू बदामचं कथोड बांधून आणलं तर खारी खोबरं जावायची ताकद वाढायला, ताकद
म्हणजे
हम्म
येणारी.
काय
बघा बघा, काजू खोबरं घेऊन यायचं ना त्यांना, बदाम वगैरे, आधीच ताकद त्यांच्यामध्ये एवढी आहे म्हणून.
आता कुठं वाळलेले तुम्ही?
बरं मी काय म्हणतो, तुम्ही इकडे बसा, मी काय म्हणतो शेवंत चल करून जाऊन येऊ, पाच मिनिटं काम आहे.
हा काय काय काय
ओ बघा बाबा, तुम्हाला काही लाज वगैरे आहे की नाही हो?
हे काय
चाल ना,
अ, काय चालणार, थांबा इथं चुपचाप.
ओ
मला माहिती आहे ना पाच मिनिटं घर कशाला म्हणताय जायचं.
थोडं काम होतं घरी आमचं, तर आम्हाला आलं पाच मिनिटात जाऊन, सहा मिनिटं नाही लागून द्या, लगेच जाऊ टापकन आम्ही.
काय का काय काम आहे पण?
हाय थोडं वैयक्तिक काम आहे आमचं.
जाऊ द्या नंतर बघावा.
हा
आणि हे कुठं पटत आहे का तुम्हाला?
पटत म्हणजे
अहो कमीत कमी माणसानं कामही बी पाहावा, परपंचही पाहावा, सगळंच पाहावा. तर पोर म्हणती पाच मिनिटच मला सोडित नाही.
कोणचं
हा?
मग बायको काय लागायचं मामा तुम्ही सांगा बरं. बरं तुमचं लग्न झालं, तुम्ही मामीला तसं सोडलं का?
हा. नाही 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 पण त्याला लिमिट आहे का नाही?
नाही निमिट आहे ना मग, निमिट आहे मामा.
हा मग कसं काय?
काय म्हणलं ना रात्रीतून मावलं चौदा पंधरा टार्गेट आहे, चौदा पंधरा टार्गेट आहे
हा काय ते? आणि दिवसा
दिवसा पाच सहा बारा
काही कोंबडं बिंबडं आहे का?
म्हणजे लंब समय ना जे रात्रंदिवस वीसचं टार्गेट आहे आपलं मोकळं. आणि आता आहे ना आता उलट टार्गेट वाढायची विचार चाललाय.
हं. अजून
हा आता तीस पस्तीस मोर जाणार.
म्हणजे महिन्याला बायको बदलली पाहिजे.
हा बायको आलं पाहिजे, बायको चांगली पाहिजे, बायको कटाळत नाही आपल्याला, चांगली.
हा अहो कटळत नाही म्हणजे ती पार बाबला सारखी वाळून गेली म्हणे, कटळत नाही म्हणजे काय?
नाही नाही ती ना तिला तिला म्हणलो तू ना दिवसा झोपच आहे, रात्री जागच आहे, कारण मी ना मला रात्री एनर्जी जास्त येते.
हा अहो पण तू तुमचं दिवसाही टार्गेट आहे म्हणल्यावर झोपायला चान्स कुठे?
हा मग तेवढं तेवढं आता मी जागच आहे का नाही, दोघं जागच आहे का नाही. नवरा बायको दोन परपंचाची चाक आहे, एक जागा तर दोन्ही जागा राहिला पाहिजे, एक झोपला दोन्ही झोपला पाहिजे. मग रात्री आम्ही ना जो लय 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 झोप गेली, पंधरा मिनिटं झोपलो होतो पहाटे पहाटे पंधरा मिनिटं.
म्हणजे तुम्हाला पोर दिली म्हणजे आम्ही गुन्हाच केला बा.
मग कोणा काय केला चल ना पाच मिनिटाचं
हे याला कुठं अर्थ आहे का? काय?
ओ तुम्ही शांत थांबा इथं हा. तुमचं ना खूप झालं आता.
नाही तर इकडून जाऊन तांबट्यात दरका देऊ.
तशी हा चला ना टमाटे येऊ का?
चल ना.
लाज वाटते का तुम्हाला थोडी? बाबा बघा तुमच्या समोर सुद्धा हे असला आहे माणूस, मग मी कसं सहन करू सांगा बरं?
अहो माझ्या समोर सुद्धा असं आहे तर एकट्या पुरीला पाहून तुम्ही का काय नसेल करीत.
हे काम करा मामा, तुम्ही आता आहे ना तुम्ही घरी जा, बदाम खारीक आणि एखादी मासाड द्या मला दूध प्यायला, आणि मग पा
हा हा हम्म
हम्म.
मग पा तुमच्या पुरीची तयारी, मग पा तयारी पुरीची.
हो हो ना.
आज तब्येत करी मग शिवानीच
हम्म.
याला काही अर्थ आहे का? ही कोंबडीची अवलाद जशी तशी तुमची अवलाद आहे
तिचे तिच्या अख्ख्या तोंड भरत जाते ना, अख्खे सगळे सगळे खाऊन पिऊन तृप्त होत जाईल.
काय? अरे पण माणूस आहे का कोंबडा आहे?
कोंबड्या म्हणजे माणूस आहे, कोंबड्याला दोन पाय माणसाला दोन पाय, काय फरक आहे?
हा ते कोंब
ओ तुम्ही ना तोंड बंद ठेवा आता, खूप झालं तुमचं ऐकून घ्यायलेत बाबा म्हणून तुम्ही काही पण बोलताय का हो? बाबा तुम्हाला सांगते, तुम्ही जो पहिला नवरा करून दिलता ना मला पिदाडा, खरंच ह्याच्यापेक्षा ना दहा टक्क्यांना एकदम चांगला होता बघा.
हम्म हा
अहो तो आठ आठ दिवस तर माझ्या जवळ येत नव्हता, खरंच खूप चांगलं होतं.
अरे बाबा दारवड्या होता, दारवड्या होता त्या टायमाला रिपोर्ट दिला असताना माझ्याकडं,
आणि हा माणूस ना, अहो पण मग
मामा मी हिच्यावर खूप प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो.
हम्म
म्हणूनच मरायला झाली ती.
हम्म.
ते कुठे मारायला झाली?
मग काय रात्रंदिवस गटकाभर सोडायचं नाही म्हणल्यावर.
हा हो माझी खुशी, बायको माझी म्हणजे ती माझी मा माझी माझी हक्काची हक्काची हकदारी.
हा हक्काची हक्कदारी मशीन बनवून दिली का तुम्हाला? हक्काची हकदारी म्हणलं का किती बी काही, आता काय बोलू ग माय तुम्हाला, खरं काही बोलून बी अ, फायदाच नाहीये तुम्हाला ना. लाज शरम इज्जत काहीच राहिलेली नाहीये. बायको
विजत आहे मला, हे कपडे घालेले.
अशी
ज्याला ज्याला कपडे घालून हिंडला त्याला इज्जत नाही समज, मला इज्जत आहे ना.
हो आहे ना, मला माहिती ना. त्या बापाच्या समोर माझ्या म्हणता चल टमाट्यात, चल पाच मिनिट घरी, ही इज्जत आहे का तुम्हाला?
मामा मामा आम्ही ना घरातच जातो कार्यक्रम करा, बाहेर कुठं केलं नाही आजपर्यंत.
हम्म
आम्हाला इज्जत आहेच आहे ना.
हो
पण हे पटत नाही बरं का जावे बापू.
आम्ही कुठे म्हणतो तुमची त्या आम्ही कार्यक्रम करू राहिलो, आम्हाला इज्जत आहेच का नाही?
नाही नाही, पण लय हे लय मोठं चूक आहे तुमची.
तर तुम्ही काय जाणार आहे मामा घरी?
हा का बरं?
घरी कधी निघणार आहे? आम्हाला थोडं काम होतं, घरी जायचं होतं.
नाही नाही, मी पोरीला घेऊन जातो आता.
नाही नाही असं नाही,
हम्म
हा
नाही नाही ते शक्य आहे का? मी काय करायचं रे?
या पोर कटाळून गेली माई. नाही नाही, मी नाही घेऊन जाणार.
हा मी काय होतो, हीच कटाळी असेल ना तुम्हाला की नाही कधी पोरगी आहे का?
हा हा नाही नाही,
हिच्यावरती ती पंधरा दिवस आणून घातली असती.
लाज आहे ना थोडीफार.
तुम्हाला एवढी पुरीची किव येते ना, मग तिला ठोणीला घेऊन जा, मी हिला सोडणार नाही.
हा काय बोकड्याची पाहिजे आहे का तुमची?
ती कायची असू, कुत कुत्र्याची असू, पण मग तुमची एखादी पोर असेल ती पाठवून दिलं.
असेलच. हम्म
आता पोर एवढीच आहे माई लाडकी.
मी एक काम करा, मामीला पाठवा.
हा काय ते शरम बिरम आहे का थोडीफार?
आठ दिवस आठ मला तिने सवय लावून दिली, मला सवय नव्हती या गोष्टीची.
अरे पण नाही, जनाची मनाची तर थोडीफार लाज तर पाहिजे ना.
त्याच्यात त्याच्यात काय लाज आहे?
मग लाज वाटायला पाहिजे. सासू आईच्या ठिकाणी असते. हा सासू आईसारखी असते.
खरंच ना तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. लाज आहे का हो तुम्हाला?
लाज लाज.
डायरेक्ट सासूचं बहिणीचं मध्ये मध्ये नाव घेता, तुम्हाला काही वाटते का? हा अहो तुम्हाला ना थोडं तरी वाटायला पाहिजे, तोंडातून शब्द कसे काढावं.
बरं मामा मी काय एवढा आजबीत नाही, नाही तर तुम्ही माझी परीक्षा घेता का?
हा
तुम्ही थांबा आजचे दिवस तुम्हा.
म्हणजे माझ्यावर प्रयोग करायचा असं?
हा
आणि पोटचा गोळा दिला कशा करता?
अरे देवा,
नाही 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 मी काय रखड देतो का बॉस?
पोट गोळा दिला कशा करता?
रखड कुठली देत नाही, कुठला त्रास नाही आपल्याकडून. फक्त तुम्हाला छंद आहे, एखाद्याला दारूचा छंद राहतो, एखाद्याला बायचं, एखाद्याला अं, तंबाखूचा छंद राहतो. तसं मला आहे ना, मला मला हा छंद आहे.
आयला काय बिन लाजा. पहिला जावाई चांगला होता बरं का.
नाहीतर काय मग.
पहिला होता मग काय दिले दुसऱ्याला
तीच तर तीच चूक झाली या पुरे पुरीनं.
आम्हाला कुठं माहित होतं तो दुसरा असा निघणार आहे
हा
म्हणजे
म्हणून, एकदम निव्वळ पानचट.
असा बोकड्याच्या पायदाचा.
नाहीतर काय.
हा
एक काम करा मामा, आता आले का परत पावरचा गोळा घेऊन येतो
हा हा
हो या पावरच्या गोळ्या घेऊन या.
पावरचा गोळा. आता आहे ना, आता आहे ना थोडे गुडघे ना दुखायला लागले
हा
आणि एक गोडी घेऊन देतो, गोडी घेऊन देतो.
हा हा
का? आम्हाला दोघांना बसून जा ना, मग त्याला बरं का मग.
हा हा हा
काय करायचं, तुम्ही एकटेच बसत जा, रोज बसत जा, सकाळ संध्याकाळ दुपार तुम्हाला वाटेल तेव्हा बसत जा.
एकटंच बसून जा.
नाही
घोडी सोबत ना काही हरकत नाहीये, तुम्ही बसा कुठे
हा हा
नाही नाही मी तुला घेऊनच बसणार तसं एकटा.
घेऊन जा, काही गरज नाही, मला बसायचंच नाही, मी माझ्या बापासोबत
नाही नाही नाही, गोडी चालेल ना तुम्हाला?
बरं मी काय म्हणतो, आता टाइम झाला आपला दुपारचा नाश्त्याचा, चल तोच नाश्ता आपला.
चालली निघून आता. अच्छा हो का, नाश्ता करायचाय का? एकटे नाश्ता करत बसा, मी चालले माझ्या बापासोबत निघून आता, बघते मी काय करता एकटे.
मी आता पुरीला घेऊन जाणार.
तो प्रेत तुझ्या बापू करा बॅनर नाही मी.
हो का?
हा मामा.
सोडून बोलायचं, सोडून. हा सासरा सासरा आहे मी.
हा तुला जायचंच आहे मामा. तुम्ही मुकाटीच घरले का त्या ती जर गेली तुम्ही तुम्हाला बांधून टाकीन.
म्हणजे
हा आपला कायदा कठीण आहे.
काय दे फी दे नाही आमच्या पुढे चालते, मी घेऊन जाणार.
नाही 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 मी काय तो कोर्टामध्ये भांडण लावले, कोर्टामध्ये लग्न लावले, आपलं लग्न रजिस्टर करेले.
मग मग काय लग्न पुरुष लावले माणसे लावले काय?
हो का?
हा नाही नाही तू कसं जाते पाहत.
ऐ
काय म्हणून रजिस्टर करेले? दिवस रात्र करतो म्हणून करेले काय?
बरं मामा तुम्ही घरी नेले, मी घरी येणार आहे.
कुठं?
चिड मी आका तो मग फुळवटी.
आमच्या आमच्या घरी हा
हा हा मी सगळ्यांना चाचपडी बघ मग द्या ठेवा.
बाबा तुम्ही ना घाबरू नका, याला काय करायचं ते करू द्या, मी बघते सगळं, तुम्ही चला चला
भानगडे बर का?
नाही नाही मी नाही
आपण जाऊया.
नाही
मी नाही नाही नाही
ओ सोडा म्हणते हा?
तिला
सोडा म्हणते हा?
नाही नाही नाही
सोडा म्हणते मी.
एकही दात
नाही नाही सोडणार.
बघू का तुमच्याकडे?
मग रोज बघती, रात्री बघती, दिवसा बघती, कवर बघती. आता आता काय पाहत राहिले माव मावळ तो काय पाहत ठेवलंय सगळं पाहिलं का नाही?
चुकलं माझं, चुकलं. तेच म्हणते ना, आता बी बोलून माझं चुकलं.
हा
बघत नाही मी तुमच्याकडे आता. चला बाबा चला तुम्ही.
नाही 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 मी नाही जाऊन देणार.
ओ सोडा म्हणलं बरं का, दगडच घालीन डोक्यात तुमच्या.
हा मी तुला जाऊन देणार नाही, मी तुला जाऊन देणार नाही.
सोडता का दगड घालून डोक्यात?
कोणचा नवरा आहे तुझा?
असू द्या, काय होत नाही मला.
हा नवरा आहे, जरा मारा जरा.
चला बाबा. ओ सोडा म्हणते बरं का, नाहीतर मी बघा बरं का तुमच्यासोबत काय करीन.
काय करशील काय?
अ असं कसं पकडताय माझ्या बापाला तुम्ही?
ए
बाई म्हणजे माणूस खरंच पागल आहे का? बाई निव्वळ पागल आहे हो बाबा हे.
पागल नाही तर काय, बकरीची अवलाद आहे का?
अहो तुम्हाला सुद्धा बघा कसं पकडले, असंच पकडतो हो मला, असं पकडलं की सोडतच नाही माणूस मला.
हा ना, असं ना.
सोडा म्हणते माझ्या बापाला, सोडा सोडा तुम्ही.
हा माझं राहिलं बा- बाकी राहिले अजून,
छी म्हणजे काय म्हणा हा ना धरून बाकी राहिलंय म्हणते हो, ह्याला लाजच नाहीये.
बाकी राहिलं लाज शरम
बाकी राहिले.
सोडा हो माझ्या बापाला.
शरम बिरम वाटत नाही.
हा
कुणासोबत काय करावं तुम्हाला काही आहे का?
हा
ये- येणार की नाही तू घरात येणार आहे की नाही?
कुणासोबत बी हवस पूर्ण करता हो तुमची? मी घेत बी नाही घरात आणि येत बी नाही.
हं?
चालली मी आता. माझ्या बापाला सोडा, मरून जाईल माझा बाप.
नाही म्हणणार.
जावई सोडा बरं, एक मिनिट सोडा, मी तुम्हाला एक मार्ग सांग.
हं?
ए बाई आता आहे ना शेवंता, काय करायचं तू तू ठरव.
हा
तुझा नवरा लय डेंजर आहे बाबा. तू जाणं, तू जावाई जाणं, तुझं नशीब जाणं, तुमची तुम्ही पाहून घ्या, मी चाललो बाबा.
अहो पण बाबा तुम्ही असं कसं म्हणता? अहो तुम्हाला तो माणूस ऐकला नाही, मला कसं ऐकन तो? मी कशी राहू याच्या साच्यात?
तू तुझ्या नशिबाला दोष दे आता. हा
मामा थोडं टार्गेट कमी करतो आता.
हा
टार्गेट आहे ना आता फक्त नऊ दहा वर आणतो, कमी कमी करत चालतो रोज.
काय करायचं ते करा, मी चाललो बा, तुमच्या पाया पडतो बर का. बाई शेवंता काय नाही काय नाही, तुझ्या नशिबाला तू
अहो बाबा मला कसं सोडून चालले हो तुम्ही?
मामा तुम्ही
जाग, काय नाही बर का.
मी पण येते बाबा.
तू कुठे चालली?
अहो बाबा सोबत चालले मी, मला सोडा
नाही नाही आपल्या इकडे जायचं,
नको येऊ.
सोडा मला.
आपल्या इकडे जायचं, आपल्या इकडे जायचं, आपल्या इकडे जायचं.
आ बाबा अहो सोडा मला. नाही मला जाऊ द्या, मी तुम्हाला ना मारून टाकेन बरं का. काय हो काही नाही मला.
इकडे जायचं. ठीक आहे चल चल.
वर लागा बाय. तो तो मात्र जेवलं नाही आज, तसं गेलं. हा मात्र जेवलं नाही तेव्हा म्हणलं, मात्र जेवलं नाही तुझा.
काय म्हणले तुम्ही? हा, म्हाताऱ्याला जेवण करून पाठवलं का तुम्ही? काही वाटतं का तुम्हाला असलं बोलायला?
हा ना, ज- ते लय गेलं, ताना तानच गेलं. हं?
तुम्ही किती तानातान केलं माहितीये ना? हा,
आता बाबा ते थोडं एवढं काय लावून धरते तुला? म्हणजे असे नाही यात तक्रारी सांगायची, तक्रारी राहती पावडा.
अहो पण मग तुम्हाला कळतं का? हा, आता पण तुम्ही तेच केलं ना? एवढी समज आहे ना तुम्हाला की मी बापाला सांगायला नव्हतं पाहिजे. तुम्हाला आता समजलं का मग आपण आता काय करायला पाहिजे? माझा बाप असा निघून गेला, वाटतं का तुम्हाला काही?
जेवून झालं होतं, हं?
काय तेच तेच लावलं काय माहिती, तुम्ही जेवून जायला लागलं पाहिजे होतं.
बरं बरं मी काय म्हणतो, जा चूक बोलवत ते मग त्याचा फोन पे चालू का? फोन पे टाकून खाला होतं त्याला वडे पाव तिकडं.
हे बघा, मला ना माझ्या बापाबद्दल काहीच बोलू नका. तो खाईल नाहीतर राहील उपाशी, तो काही मरणार नाही लगेच. पण मला एक तुम्ही सांगा, मला कधी शांत करणार आहे तुम्ही? का असंच असंच तंग करत राहणार आहे तुम्ही मला?
तू कटाळली का? मी काय म्हणतो, मला खरं सांग, खऱ्या खरं सांग, अं, तू कटाळली कटाळली का कटाळली नाही?
काय? अहो कटाळ्याचा विषय नाहीये. तुम्ही किती केलं तर माझा नवरा आहे, ठीक आहे? नवऱ्याला बायको ही खुश करत राहतेच, पण मला एक सांगा, तुम्ही दिवस रात्र दुपार तिन्ही टाइम मध्ये तुम्ही किती वेळा तर माझा जीव परेशान करून टाकता.
अं, मी अजून लोकांची मन ऐकलं, अं, चालणार थकतो बरं, रस्ता थकत नाही म्हणून रस्ता मला थकवायचा.
हम्म?
आता तू थकली का नाही आता?
हे बघा, मला ना मोकळं करा तुम्ही.
काय
वाटलं सर ना तुम्ही दुसरं कोणाला तरी परेशान करा, पण मला थोडस थोडासा आराम द्या.
बरं, किती आराम लागत तुला? घ्या घ्या, आज दुपार बहुत आराम कर, आज दुपार बहुत आराम की.
ते दिवस काय आज दुपारपर्यंत म्हणजे फक्त आजच्या पुरतं बोलताय तुम्ही?
हं. मग
काय हो, तुम्हाला एवढं समजून सांगते तरी तुम्हाला काही वाटत नाही का बोलायला असं? अहो तुम्हाला म्हटलं थोडासा आराम द्या मला, जोपर्यंत मला नाही वाटत ना तोपर्यंत आराम द्या थोडासा. तुम्ही पण घ्या आराम थोडा, मरून जाताल असं करू करू.
त्यांना मरत घालू
हा, त्यांना मरत आहे म्हणजे?
हं?
हा, तुम्ही जर रेग्युलर असा तुमचा दम काढत राहाल दम काढत राहाल तर तुमच्यामध्ये काही ताकद राहील का? हा, मला तर टाकलंयच तुम्ही अगं सुक्क बोंबील करून. हा, आणि स्वतः पण
नाही बरं, आता माग कबर तू का लागलं बघ, कबराला कळ लागत आता, पण नव्हती लागत कळ.
तुमची तर कंबर दुखायला लागली, आखी बॉडी माझी खुळखुळी करून ठेवली तुम्ही. हा
हं, हं, हं. बरं चला, आता आपण इकडून पुढे ना थोडं गॅप टाके जाऊ, गॅप.
हम्म.
हा बाय, आता पहिले आपलं किती टार्गेट होतं, आता आहे ना एक दोन एक दोन एक दोन असं करता करता कमी करता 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 आहे ना, मग पाच दोन तीन दिवस येऊ, आठ दिवस येऊ, महिने येऊ, मग तो खुश आहे, खुश आहे का नाही मावा, खुश आहे का नाही सांग.
हा का?
हस मग, हस मावा, हस हस हस, हसून दाखव, हस मग तुला आज सुट्टी देतो, चल हस बरं
हा ठीक आहे. का आता जबरदस्ती हसू का?
मग चला आणखी
अहो चला बाबा नको, तुम्ही म्हणलं तेच बरे. बरं आहे, लवकर तर समज आली तुम्हाला.
चल.